नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रात कांदा बाजारभाव वाढणार, काय आहे लेटेस्ट बातमी? का कांदा बाजारभाव वाढणार? कांदा बाजारभावाची वाढीची कारणे कोणती आहे? कशा पद्धतीने कांदा बाजारभाव वाढणार आहे? येत्या काही दिवसामध्ये कांद्याचं समीकरण बदलणार आहे. काय आहे लेटेस्ट अपडेट? कांदा बाजारभावाची मूळ कारणे कोणती आहे? एवढ्या दिवस कांदा बाजारभाव का स्थिर होता? कांदा बाजारभाव अचानक ऑगस्टमध्ये का वाढणार आहे? याविषयी सविस्तर चर्चा करणार आपण चॅनलच्या माध्यमातून. सुरुवातीला चॅनलला जर नवीन असाल, कांदा बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव, तूर बाजारभाव, टोमॅटो बाजारभाव लेटेस्ट अपडेट असतील का अंदाज असतील, पुढील नियोजन असेल, या सर्व विषयी कांदा बाजारभावाची लेटेस्ट अपडेट अशी आहे की येत्या 10 ते 15 दिवसामध्ये कांदा बाजारभावामध्ये पुन्हा एकदा तेजी येणार आहे. काय आहे सविस्तर बातमी, चला तर चर्चा करूया. महाराष्ट्रातील कांदा जो आहे उच्च क्वालिटीचा कांदा आहे. या उच्च क्वालिटीचा कांदा लासलगाव असेल, सटाणा असेल, त्याचबरोबर येवला असेल किंवा पिंपळगाव बसवंत असेल, उच्च क्वालिटीचा कांदा पिकवल्यानंतर एक्सपोर्ट कांदा महाराष्ट्रात सर्व ठिकाणी शिल्लक आहे. आता हा एक्सपोर्ट क्वालिटीचा कांदा बांगलादेशला जाणार आहे. ही सर्वात मोठी अपडेट आहे. बांगलादेश देशातून महाराष्ट्रातील कांद्याला मोठ्या प्रमाणात मागणी आहे. महाराष्ट्राच्या बरोबर पाकिस्तान आणि चायना या दोन देशांचा कांदा या रेसमध्ये होता, परंतु बांगलादेशने जाहीर डिक्लेअर केलं आहे की महाराष्ट्रातला कांदा हा उच्च क्वालिटीचा कांदा असल्यामुळे भारत आणि बांगलादेश यांच्यात करार झालेला आहे, व्यापारी करार. याच्यानुसार भारतातला कांदा बांगलादेश मोठ्या प्रमाणात घेणार आहे, भारताची निर्यात वाढणार आहे. याचा फायदा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना होणार आहे. कसा फायदा होणार आहे? जर महाराष्ट्रातील कांदा तिथे 30 ते 35 रुपयापर्यंत गेला तर आत्ता जे दर आहे हे 5 ते 6 रुपयांनी वाढायला काही हरकत नाही. महाराष्ट्रात आत्ता जर बघितलं आपण 15 ते 22 रुपयाचे दर आहे, 22 ते रुपयाचे दर हे 27-28 रुपयापर्यंत होऊन येत्या काही दिवसामध्ये 30 रुपयापर्यंत जाण्यास काही अडचण नाही. हे असं गणित आहे. जर महाराष्ट्रातील कांदा जास्त प्रमाणात निर्यात झाला तर इथे जे आहे इथे सुद्धा लोकल मार्केटमुळे सुद्धा बाजारभाव वाढू शकतात. कारण का आता बघितलं आपण पावसाळा थोडासा कमी व्हायला सुरुवात झाली आहे, व्यापारी वर्ग आता खरेदीकडे वळणार आहे आणि जो एक्सपोर्ट क्वालिटीचा माल आहे तो आता चाळीतून बाहेर येणार आहे. महाराष्ट्रातील कांदा जो आहे तो सध्याचा दर बघितला आपण तर मे, जून, जुलैमध्ये 15 ते 22 रुपयापर्यंत आला होता. पण 22च्या पुढे जर जायचं असेल तर बाहेरचा जो मोठा बल्क ऑर्डर आहे ती महाराष्ट्राला मिळाली तरच व्यापारी वर्ग बाहेर माल पाठवणार आहे. बाहेरच्या देशातील कांदा हा जास्त प्रमाणात बाहेर गेला तर महाराष्ट्राला याचा फायदा होणार आहे. महाराष्ट्रातील जे काही प्रमुख कांदा शहरं आहे याच्यामध्ये नाशिकचा समावेश होत असतो. 70% महाराष्ट्रातील कांदा हा नाशिकमधून निर्यात होत असतो. मग नाफेड आणि NCCFने खरेदी केली तरीसुद्धा बाजारभाव एवढे वाढले नाही, परंतु आता बाहेर जर चांगल्या प्रतीचा माल गेला तर महाराष्ट्रातील वातावरण कांद्याचं सुधारणार आहे. 25 ते 30 रुपये वातावरणामध्ये बदल होणार आहे आणि 25 ते 30 रुपयापर्यंत बाजारभाव. आता व्यापारी वर्ग 2 महिने शांत का असतात? जून जुलैमध्ये पावसाळ्याचा सीजन असतात. कांद्याची चाळ जर बाहेर काढली तर कांदा खराब होणे, कांद्याच्या ट्रान्सपोर्टमध्ये तो भिजणे, यामुळे व्यापारी वर्ग रिस्क घेत नाही. परंतु आत्ता जो आहे पावसाळा थोडासा कमी झाला आहे, ट्रान्सपोर्ट असेल, मग ट्रान्सपोर्टमध्ये आपण जर बघितलं हवाई वाहतूक असेल, त्याचबरोबर रेल्वे वाहतूक असेल किंवा पाणी वाहतूक असेल, कांदा सर्वात जास्त जात असतो तो कंटेनरमध्ये, कारण का कुलिंग करून कांदा न्यायचा असतो.
काही ठिकाणी बघा मोठ्या प्रमाणात ट्रान्सपोर्ट कमी असल्यामुळे बांगलादेशला रेल्वेने सुद्धा कांदा जात असतो. येत्या काही दिवसामध्ये जर कांद्याचे ट्रान्सपोर्ट व्यवस्थित झाली तर महाराष्ट्रातील कांदा 8 ते 10 दिवसामध्ये शासन निर्णय मंजूर झाला आहे. व्यापारी करारसुद्धा भरपूर देशांबरोबर झालेला आहे. यात बांगलादेशचा करार सगळ्यात महत्त्वाचा आहे, कारण मोठ्या प्रमाणात बांगलादेशला आता कांदा जाणार आहे. किती ऑर्डर आले आहे, किती कांदा ट्रेड होणार आहे हे आकडेवारी आपल्याला लवकरच कळेल. आणि रेट जर बघितला आपण तर 25 ते 35 रुपयाचा दर या ठिकाणी आपल्याला बांगलादेशमध्ये कांद्याला मिळाला आहे. म्हणजे येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रातील कांदा 30 रुपयात जाण्यास काही अडचण नाही. साधारणपणे 23,290 टन या टनाने भारताचा कांदा विकला जात आहे. त्याच्यामध्ये अजून टॅक्सेस असतील काही देशांचे, इतर काही कटिंग कोटिंग असेल, असे धरून 30 रुपयाच्या घरात हा कांदा जाणार आहे. महाराष्ट्रातील कांद्याला हे चांगले दिवस आपल्याला म्हणता येईल, कारण का भरपूर दिवसापासून कांदा 15 ते 22 रुपयांनी विकला जात आहे. बाहेर जर कांदा गेला तर तो 40 रुपयाच्या घरात जाणार आहे. कांदा मार्केटविषयीची लेटेस्ट अपडेट आपल्याला कशी वाटली कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. कांदा हा सर्वात महत्त्वाचा जिव्हाळ्याचा विषय आहे, कारण का महाराष्ट्राचं आर्थिक गणित शेतकऱ्यांचं 50% शेतकऱ्यांचं आर्थिक गणित कांदा असेल, सोयाबीन असेल या पिकांवरती डिपेंड असतं. पहिल्या सीझनला सोयाबीन घेतल्यानंतर शेतकरी दुसऱ्या सीझनला कांदा घेत असतात किंवा काही शेतकरी पहिल्यांदा लाल कांदा घेऊन उन्हाळी कांदा घेत असतात. लाल कांद्याला पाहिजे तसा ॲव्हरेज मिळत नाही, पण उन्हाळी कांद्याला ॲव्हरेज मिळते, परंतु बाजारभाव मिळत नाही. परंतु आता शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे, ज्यांनी कांदा स्टोअर करून ठेवला आहे कमीत कमी 25 ते 30 रुपयाचा दर आपल्याला जो अपेक्षित दर आहे हा मिळणार आहे. सध्याचा दर जो आहे 15 ते 22 रुपयाचा, हा सुधारून 20% दर आपणास नक्की वाढ होणार आहे. साधारणतः 5 ते 7 रुपयांनी जरी वाढ झाली तरी शेतकऱ्यांमध्ये एक आनंदाची स्थिती येऊ शकते, कारण का लाल कांदा अजून 2 महिने वेटिंग आहे. लाल कांदा जर मार्केटमध्ये आला तर उन्हाळा कांदा लवकर वाढणार नाही, ही एक शक्यता नाकारता येत नाही. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं, कांदा बाजाराची लेटेस्ट अपडेट आपणास कशी वाटली कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपण चॅनलच्या माध्यमातून नवीन नवीन माहिती शेतकऱ्यांसाठी घेऊन येत असतो. व्हिडिओ कशी वाटली कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.